नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ॲस्ट्रोविजन मराठी मंत्रशास्त्र या नव्या एपिसोडमध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आपले मंत्रशास्त्राचे भाग चालले आहेत आणि चार भाग आपले झालेले आहेत आणि आजचा हा पाचवा भाग आहे. पुढे जाण्याआधी मी तुम्हाला एक सूचना देऊ इच्छिते. जर तुम्हाला कोणाला मला क्वेश्चन विचारायचा असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, माझ्या म्हणजे यूट्यूब, माझं जे यूट्यूब चॅनल आहे ॲस्ट्रोविजन मराठी, त्या ॲस्ट्रोविजनच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला email I D दिसेल आणि त्या ईमेल I डीवर तुम्ही क्वेश्चन पाठवा. शक्यतो तुमचा क्वेश्चन जो आहे किंवा तुमचा नंबर आहे तो कमेंट सिरीजमध्ये जे कमेंट आहेत तिकडे तुम्ही घालू नका. हे मी तुम्हाला तुमच्या सिक्युरिटीसाठी करता मी सांगते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं की मी पुढच्या एपिसोडमध्ये मी माझा नंबर फ्लॅश करीन, तर मी नंबर फ्लॅश करत नाही आहे. मी तुम्हाला नंबर सांगते आहे, तो तुम्ही लिहून घ्या किंवा तुम्ही तो ऐका किंवा नोट डाऊन करून ठेवा. आणि जर तुम्हाला क्वेश्चन विचारायचा असेल तर ते तो क्वेश्चन किंवा मला तुम्ही फोन कराल तर चार ते सहा या वेळेतच करा. मी बिझी असते, मी एरवी तुमचा फोन कॉल घेणार नाही, त्याबद्दल क्षमा असावी. तर चार ते सहा या वेळेतच तुमचा कॉल घेतला जाईल. आणि कॉल करायच्या आधी मला एक मेसेज पाठवा की ज्योतिषविषयी प्रश्न, ज्योतिषशास्त्राविषयी प्रश्न, एवढा फक्त मेसेज पाठवा, तरच मी तुमचा नंबरचा कॉल घेईन. करतो, कारण तुम्हाला माहिती आहे की आजकाल ऑनलाईन फ्रॉड वाढले आहेत. मला कुठून कुठून कॉल येतात, नको ते कॉल येतात. तर ह्यासाठी तुम्ही मला एक मेसेज पाठवा आणि त्याच्यामध्ये लिहा की ज्योतिषशास्त्राविषयी प्रश्न, असं असेल तरच मी त्या नंबरकडे लक्ष देईन. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. तर मी पुढे एपिसोडला सुरुवात करते. हां हां माझा नंबर सांगते, सॉरी मी विसरले. Double seven five seven eight nine three nine double four. परत एकदा सांगते, double seven five seven eight nine three nine double four. तर हा माझा नंबर आहे. तर माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. वेळ आहे चार ते सहा आणि ज्योतिषविषयक तुम्ही कोणताही एक प्रश्न मला विचारू शकता.
ज्याची फी आहे तीनशे रुपये फक्त. तीनशे रुपये फार कमी फी ठेवली आहे, जी तुम्हाला ऑनलाईन पेड करायची आहे. याच्या आधी म्हणजे कोरोनाच्या आधी माझी फी पाचशे रुपये होती, पण सर्वांना परवडावं म्हणून माझी फी मी तीनशे रुपये केली आहेत. जर तुम्ही माझ्या फीची आणि इतर ज्योतिषी जे प पैसे घेतात किंवा पैसे फी आकारतात त्यांच्या सर्व्हिसची, तर त्याच्यामध्ये खूप तफावत आढळेल. कमीत कमी पाचशे रुपये ते तीन हजार, चार हजार, पाच हजार रुपये फी घेतली जाते. जे मोठमोठे ज्योतिषी नावाजलेले आहेत त्यांची एवढी फी आहे, पाच हजार तीन हजारपर्यंत ते फीज घेतात. तर त्या मानाने माझा फी मी फार कमी ठेवलेली आहे. आणि ऑनलाईन म्हणजे व्हॉट्सअपद्वारे मी तुम्हाला सगळं सोल्युशन देणार आहे आणि फोनद्वारे मी तुम्हाला सोल्युशन देणार आहे. तुम्हाला आजकाल तर हीच पद्धत चालते. जे लांब राहतात त्यांना प्रत्यक्ष जे ज्योतिषी आहेत किंवा ते त्यांना भेटता येत नाही, तर आजकाल ऑनलाईनच खूप काही कोर्सेस पण चालतात. तुम्हाला माहिती आहे, ऑनलाईन कोर्सेस चालतात आजकाल ज्योतिषशास्त्राचे किंवा इतर मानसशास्त्राचे आणि कसले कसले कोर्स चालतात जे सगळे ऑनलाईन असतात. त्या आधीच्या सारखं जसं आपण वर्गात जाऊन शिक्षकांसमोर बसायचं असे कोर्सेस फार कमी चालतात. तर कोरोनापासून साधारण अशीच पद्धत झालेली आहे. तर ऑनलाईन कन्सल्टन्सी माझी आहे. जे जवळ राहतात ते माझ्या घरी येतात किंवा माझ्या ऑफिसमध्ये येतात, पण तुम्हाला शक्य नाही नाही आहे तर म्हणून मी हा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते की सा मी ह्या मंत्रशास्त्राच्या आधी क्वेश्चन आन्सर सिरीज तयार केलेली होती. तर ती क्वेश्चन आन्सर सिरीज सुद्धा तुम्ही बघा, ते इंटरेस्टिंग एपिसोड आहेत, ते बघा. मी तुम्हाला एक जस्ट थंबनेल दाखवते ज्याच्यावर मी एपिसोड केले होते प्रश्नोत्तर सिरीज. तर बघा, प्रश्नोत्तर सिरीजमध्ये सर्व कामात अडचणी येतात हा पहिला भाग होता. का येतात सर्व कामात अडचणी हा क्वेश्चन होता आपल्या व्ह्युअर्सचा, सबस्क्रायबर्सचा, ज्याला मी उत्तर दिलं होतं आणि मी कशी त्याची त्यांची कुंडली सोडवली आहे किंवा एक्सप्लेनेशन दिलं आहे हे तुम्ही पाहू शकता. हे मी सर्व जे नवीन माझा व्हिडिओ बघणारे आहेत त्यांच्यासाठी मी सांगते आहे, जे रेग्युलर आहेत त्यांना माहिती आहे.
दुसरा, नोकरीसारखी बदलावी का लागते हा भाग होता. तिसरा भाग होता की यावर्षी घर घ्यावे का, म्हणजे घ्या घर घ्यायची यांची तयारी आहे, सर्व आहे, पैसा अडका सर्व आहे, क्रियाशीलता आहे, पण घर घ्यावे का ह्याचा प्रश्न होता, त्याला मी उत्तर दिलं होतं. विवाह केव्हा होईल, लव की अरेंज हा एक प्रश्न होता. वैवाहिक जीवन डिस्टर्ब आहे हा एक प्रश्न होता. नंतर मुलीला स्वतःचे आजार आजारपण लागलेले आहेत हा एक क्वेश्चन होता एकाने पाठवलेला. नंतर प्रमोशन होईल का हा एकाचा प्रश्न होता. घरं आहेत पण राहायचं सुख नाही असं का आहे जीवनामध्ये, तर ह्या प्रश्नाला मी उत्तर दिलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. नंतर एका छोटासा मुलगा होता, त्याला फुटबॉलचा छंद आहे, फुटबॉल खेळायची त्याला खूप आवड आहे, तर त्यांच्या त्याच्या त्याचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांनी प्रश्न विचारला होता की फुटबॉलमध्ये करिअर करता येईल का आणि यश मिळेल का आणि त्यांच्या त्याच्या पु पुढच्या शिक्षणाची दिशा काय असेल, तर या भागाला मी उत्तर दिलं होतं. तसेच नोकरी सोडून बिझनेस करायचा तर यश मिळेल का या प्रश्नाला मी उत्तर दिलं होतं. तर असे एकूण दहा प्रश्न मी क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये घेतलेले होते. तर हे एपिसोड पण तुम्ही नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. मी नेहमीप्रमाणे स्क्रिप्ट बनवली आहे मंत्रशास्त्राची. त्याआधी सर्वांना माझी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ सबस्क्राईब करा. आपले नातेवाईक मित्रमंडळींना ते व्हिडिओ पाठवा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओविषयी माहिती द्या आणि त्यांना आपल्या मित्र परिवारामध्ये सामील करून घ्या. तसेच माझे वास्तुशास्त्र, फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रावरचे व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहे. यानंतर मी नवीन सिरीज चालू करणार आहे. हे मंत्रशास्त्राचे एपिसोड किती होतील मित्रांनो हे मला माहीत नाही, पण पुढे आपली जी सात चक्र आहे त्याच्यावर एपिसोड तयार करण्याचा माझा मानस आहे. त्याशिवाय मी सांगितलं की शिव स्वर स्वरोदय शास्त्र जे आहे त्याच्यावर प्रकाश टाकण्याची सुद्धा म्हणजे त्याच्यावर एपिसोड बनवण्याची सुद्धा माझा मानस आहे. तर माझ्या चॅनल तुम्ही जॉईन करा आणि वाट बघा, हे सर्व एकानंतर एक येणार आहे. मला वेळ खूप कमी मिळतो, त्यामुळे माझे जे एपिसोड आहेत ते फार हळूहळू येत आहेत, तर त्याबद्दल मला क्षमा असावी. जसा मला वेळ मिळतो तसा मी हे एपिसोड बनवत असते, कारण ह्या व्हिडिओचं सर्व काही जे आहे एडिटिंग वगैरे सगळं ते मीच करते, स्क्रिप्ट मीच लिहिते, त्यासाठी मला अभ्यास करावा लागतो, त्यासाठी मला वेळ हवा असतो, इतरही कमी बरीच कामं असतात.
तर मला खात्री आहे तुम्ही समजून घ्याल. तर आता आपण स्क्रिप्टला सुरुवात करतो करूया आणि मी तुम्हाला समजून सांगते. जे व्ह्युअर्स आहेत, जे माझे स सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद की ते माझ्या चॅनल त्यांनी जॉईन केलेलं आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. तर वेगवेगळ्या ऋषीमुनींनी वेगवेगळ्या मंत्रांची रचना केली. जसे शंकराचार्यांचे कनकधारा स्तोत्र आहे. अर्धनारीश्वर, इथे अर्धनारीश्वर पाहिजे हा, हे इथे टा सिम्पल टायपिंग मिस्टेक झालेली आहे, भराभर टाईप करताना असं झालेलं आहे. अर्धनारीश्वर स्तोत्र आहे. अगस्त्य ऋषींनी आदित्य हृदय स्तोत्र लिहिलं. गायत्री मंत्राची रचना विश्वा विश इथे पण विश्वामित्र पाहिजे आहे, इथे विश्वामित्र झाले आहे, तर टायपिंग मिस्टेक आहे, विश्वामित्रांनी केली. मृत्युंजय मंत्र मा मार्कंडेय ऋषींनी रचला. काही विष्णू स्तोत्र, सरस्वती स्तोत्र आणि गणपती स्तोत्र नारद मुनींनी रचले. आता तुम्हाला माहिती आहे काही मंत्रांची मी तुम्हाला नावं दिलेली, जसं बुधकौशिक ऋषींनी रामरक्षा स्तोत्र लिहिलं किंवा रामदासांचे मनाचे श्लोक आहेत, मारुती स्तोत्र आहे. तर वेगवेगळ्या ऋषीमुनींनी, संतांनी आरत्या लिहिल्या आहेत, तर मंत्र लिहिले आहेत. काही शिवपार्वतीकडून मंत्र आलेले आहेत. तर असं वेगवेगळ्या ऋषीमुनींनी जे आपले आहेत ते आपली ही मंत्र जे आहेत, जी स्तोत्र आहेत ती अगदी वेदांपासून चालत आलेली आहेत आणि त्यानंतर झालेले जे ऋषीमुनी होते त्यांनी त्या मंत्रांमध्ये भर घातलेली आहे. पुढच्या स्लाइडवर मी जाते आहे. आता मंत्राबरोबर त्याचे न्यास आणि विनियोग पण असतात, ते या स्तोत्रात दिलेले असतात, ते जाणणे पण गरजेचे असतात. बघा, मंत्राबरोबर त्याचे न्यास आणि विनियोग आहे. आता न्यास आणि विनियोग म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढे स्पष्ट करून सांगते. तर न्यास मुख्यतः जे कवच असते त्यात असतात. न्यास म्हणजे एक प्रकारची मुद्रा. विशिष्ट मुद्रा करून बसणे, टाळी वाजवणे किंवा फुंक मारणे इत्यादी. म्हणजे हे मंत्र आणि आरत्या किंवा स्तोत्र म्हटल्या म्हणायच्या आधी किंवा म्हणून झाल्यानंतर एक विशिष्ट पद्धत असते बघा. काही जणांना तुम्ही पाहिलं असेल टाळी वाजवताना किंवा फुंक मारताना किंवा विश विशिष्ट प्रकारची मुद्रा करून ते मंत्रजाप करत असतात किंवा बसलेले असतात किंवा ध्यान लावलेले असते. तर ती मुद्रा म्हणजे न्यास असतो, एक प्रकारचा न्यास असतो, त्याला न्यास म्हणतात. तर काही स्तोत्र, काही मंत्र म्हणताना न्यास करणं गरजेचं असतं. सर्वजण करतात असं नाही, पण काही जण ते नियम पाळतात. तर तुम्हाला कळलं असेल न्यास म्हणजे काय आणि विनियोग म्हणजे उपयोग, म्हणजे आपण हे स्तोत्र किंवा मंत्र कशासाठी वापरणार आहोत, आपला उद्देश काय आहे हे जाणून घेणं. तर हे ह्या दोन गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे की कोणत्या मंत्रासाठी न्यास आवश्यक आहे आणि विनियोग म्हणजे उपयोग काय, आपण कशासाठी मंत्र जाप, तुम्ही एखादा जर मंत्र जाप करणार असाल, सुरुवात करणार असाल तर त्याचा उपयोग काय आहे, आपल्याला त्याचा काय उपयोग होणार आहे पुढे जाऊन. तुम्ही प्रकृतीसाठी, मी सांगितलं तुम्हाला गेल्या एपिसोडमध्ये की वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींसाठी वापरले जातात. जसं मुलांच्या अभ्यासासाठीचा मंत्र असतो किंवा पैशासाठीचा मंत्र असतो, कर्ज निवारण करण्यासाठीचा मंत्र असतो किंवा संपत्तीसाठी असतो किंवा एखादं काम होण्यासाठी असतो, नोकरी मिळवण्यासाठी मंत्र असतो. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र असतात. त्यामुळे कोण कोणत्या प्रकारच्या मंत्रासाठी न्यास आवश्यक आहे हे तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. तसेच त्याचा उद्देश काय आहे हे पण तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. आपण तिसऱ्या स्लाइडवर जाणार आहोत. मंत्राचे मुख्यतः तीन भाग असतात. प्रणव, ओमने मंत्राची सुरुवात करतात. कधी कधी म्हणजे ओम हे एक प्रणव आहे, ओमने मंत्राची सुरुवात करतात. कधी कधी एक मंत्र दोन मंत्रांनी बनवला जातो, पण ओम ह्या प्रणवामुळे ते समजून येते. इथे प्रणव हवा, इथे प्रणव हवा, प्रणवामुळे ते समजून येते. किंवा दोन मंत्रांची मिसळ करतात, पण अशा मंत्रांमध्ये ओम हे प्रणव एकदाच येते. ओम हे प्रणव जवळजवळ सर्व मंत्रांमध्ये मात्रांमध्ये इथे मंत्रांमध्ये पाहिजे आहे, मंत्रांमध्ये येते. जसे तांत्रोक्त मंत्र, वेदोक्त आणि Shabar Mantra. तुम्हाला माहिती आहे की तंत्र तंत्र तंत्राबद्दल आपण गेलो गेल्या वेळी बोललो की प्रो तंत्र म्हणजे प्रोसिजर, प्रक्रिया, क्रिया काहीतरी करणे. तर तंत्रोक्त वेदोक्त मंत्र तर तुम्हाला माहिती आहे, वेदापासून चालून आलेले. आणि Shabar Mantra जे जे आपले शाबरी गुरु आहेत, गोरखनाथांपासून सर्व त्या शाबर शाबरी मंत्र ज्यांना म्हणतात, जे आपले नऊ शाबर गुरु आहेत, त्यांनी जे वेगवेगळे मंत्र रचले, जसं गोरखनाथ, चरपटीनाथ वगैरे वगैरे, मच्छिंद्रनाथ, हे सर्व जे नऊ गुरु आहेत त्यांचे मंत्र.
आता मी पुढच्या स्लाइडवर जाते आहे. मंत्राचा दुसरा भाग म्हणजे बीज, ज्यामध्ये देवतांची बीजं घेतलेली जा घेतली जातात. उदाहरणार्थ कंग बीज. आता कंग हे कपालभैरव या देवतेचं बीज आहे. लीन बीज बगलामुखी देवतेचं हे बीज आहे. या बीजामध्ये या देवतेची संपूर्ण शक्ती आहे. क्लीन हे बीज काली मातेचं तसेच कृष्णाचे पण बीज आहे. आता हे क्लीन बीज जे आहे ते काली मातेचं पण बीज आहे आणि कृष्णाचं पण बीज आहे. श्रीम बीज हे लक्ष्मीचं बीज आहे. एम बीज हे सरस्वतीचं बीज आहे. गम बीज हे गणेशाचं बीज आहे. आता ह्याच्यापैकी काही बीज गेल्या एपिसोडमध्ये पण आली होती. आता पुढची स्लाइड बघू आपण. तिसरा मंत्राचा भाग म्हणजे उद्देश. आपण मंत्र का म्हणणार आहोत आणि त्याचा जाप जाप आपण का करणार आहोत हे माहीत असणं आवश्यक आहे. जसं विनियोग, ज्याला विनियोगच आपण म्हणू की उद्देश, की मंत्राचा विनियोग आपण कशासाठी करणार आहोत, मंत्र जाप आपण कशासाठी करायचा आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. तो तिसरा भाग असतो मंत्राचा. मंत्राचे तीन भाग असतात. तर एक मंत्र मी इथे घेतलेला आहे. ओम कम महाकपाल भैरव देवता मम सर्व रोग व्याधी नाशय नाशय मम आरोग्य देही देही ओम रोम फट स्वाहा. बघा इथे दोन मंत्र जोडलेले आहेत, दोन वेळा ओम आलाय. त्यावरून आत्ताच मी एका आत्ता मी मागे व्याख्या वाचली की कधी कधी दोन मंत्र एकत्र केले जातात, पण ओम या शब्दावरून आपल्याला कळते जर ओम दोन वेळा आला असेल तर दोन मंत्र जोड जोडले आहेत हे आपल्याला कळते. तर इथे हा, हा जो मंत्र आहे ह्याच्यामध्ये दोन वेळा ओम आलेले आहेत आणि दोन मंत्र जोडलेले आहेत. ओम कम कपाल महाकपाल भैरव देवता मम सर्व रोग व्याधी नाशय नाशय मम आरोग्य देही देही ओम रोम फट स्वाहा. परत इथे रोम हा हे बीज आलेले आहे. तर इथे रोम घेतलं आहे, पण जर तुम्ही र र हे बीज बघाल तर हे र हे बीज रमा देवतेचं बीज आहे. रमा म्हणजे पार्वती, र हे रमा किंवा आदिशक्तीचं बीज आहे. ते तेजो बीज पण आहे आणि शक्ती बीज सुद्धा आहे. तर अर्थातच काहीतरी ह्या आजाराचा मंत्र आहे. मम आरोग्य देही देही हा काहीतरी व्याधी नाशय म्हणजे हा आरोग्यविषयक काहीतरी मंत्र आहे. आणि म्हणूनच शरीरामध्ये तेज आलं पाहिजे, शक्ती आली पाहिजे. आणि पार्वतीला ही कदाचित विनंती केलेली आहे. तर हे रब रमा या देवतेचं बीज आहे आणि रमा या देवतेची देवतेची सगळी शक्ती या र बीजामध्ये सामावलेली आहे. पुढच्या स्लाइडवर मी जाते. तसेच मंत्राचा जाप करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा भाव. कोणत्या भावनेने तुम्ही मंत्र म्हणताय? तुम्ही रागावलेल्या मनस्थितीमध्ये आहात आणि तुम्ही मंत्र म्हणताय, तुम्ही दुःखी आहात आणि मंत्र म्हणताय तर म्हणू नका. तर मंत्र म्हणताना किंवा मंत्र जाप करताना तुम्ही ही गोष्ट महत्त्वाची, खूप महत्त्वाची आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा की तुमचा भाव कोणता आहे. जर तुमचा भाव व्यवस्थित नसेल, तुमचं मन प्रसन्न नसेल तर कृपया मंत्र जाप करू नका. तुम्ही तुम्ही जेव्हा व्यवस्थित व्हा व्हाल, तुमची मनस्थिती जेव्हा पूर्ववत हो येईल होईल, अर्थातच आपण चोवीस तास एकदम आनंदाच्या मूडमध्ये नाही राहू शकत. जशा सिच्युएशन येतात तसे आपलं मूड्स बदलतात. आपल्याला कधी दुःख वाटतं, कधी आनंद होतो, कधी आपण खचून जातो, कधी आपल्याला उत्साह वाटतो. तर जेव्हा तुम्ही उत्साहामध्ये असाल, आनंदामध्ये असाल तेव्हा मंत्रजाप करा. तर जेव्हा तुम्ही रागावलेल्या स्थितीत असाल, तुमची मनस्थिती ठीक नसेल, दुःखी असाल, तेव्हा अजिबातच तुम्ही मंत्रजाप करू नका, तुम्हाला त्याचा लाभ होणार नाही. पहिली तुमची मनस्थिती सुधारा किंवा मनाला समजवा आणि नंतर मग जाप करा. जेव्हा तुमची मनस्थिती योग्य होईल तेव्हा म्हणा. तसेच तुमचा त्या मंत्रावर विश्वास असला पाहिजे, तरच तो मंत्र लवकर सिद्ध होईल आणि तुमचे काम करेल किंवा आपले काम करेल. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा तुमची मनस्थिती व्यवस्थित नसते तेव्हा तुम्ही मंत्रजाप करू नका, त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. किंवा तुम्ही जर दुःखी असाल तर तो मंत्र त्या दुःख आणण्यामध्ये तुमचं काम करेल. तो मंत्र ज्यासाठी आहे त्यासाठी काम करणार नाही, तर तुम्ही अधिक दुःखी व्हावात ह्यासाठी काम करेल. तर तुम्ही तुमची मनाची स्थिती आधी तपासा.
पुढची स्लाइड आहे. तर प्रत्येक मंत्राच्या तीन अवस्था असतात, चेतन, जागरण आणि सिद्धी. तर आता या तीन अवस्था म्हणजे काय आणि त्याच्या त्याचे जे डिटेल्स आहेत ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाह पाहणार आहोत. तर अजिबातच एपिसोड मिस करू नका, खूपच महत्त्वाचे एपिसोड आहेत. तर मित्र मैत्रिणींनो, आजचा एपिसोड इथेच मी थांबवते. संपूर्ण व्हिडिओ बघ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आभार. असेच माझ्याबरोबर राहा, मी खूप इंटरेस्टिंग विषय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हा एपिसोड संपूर्ण शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद आणि असेच माझ्याबरोबर राहा. नमस्कार.